नमस्कार, आर व्ही ट्वेंटी टू न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आषाढी एकादशी निमित्त साक्री तालुक्यात बळसाने गावातील विठ्ठल मंदिरात भाविकांच्या पायी दिंडींचे आगमन. हजारो भाविकांनी घेतले विठ्ठल रखमाईचे दर्शन. आषाढी एकादशीच्या निमित्ताने साक्री तालुक्यातील प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाऊ लागलेले बळसाने गावातील विठ्ठल मंदिर येथे हजारो वारकरी पायी दिंडी घेऊन येत असतात. वारकरी यांना रस्त्यावर जय मल्हार मित्र मंडळाकडून फराळच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली. वारकरी भाविकांनी बळसाने गावातील विठ्ठल मंदिरात जाऊन दर्शन घेतले. हबप दामोदर महाराज खेडगावकर व महंत योगी दीनानाथ महाराज कळंबीर या थोर साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी बळसाने प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाते. येथील विठ्ठल मंदिरात हजारोच्या संख्येने वारकरी पायी दिंडी घेऊन येतात. ज्या भाविकांना पंढरपूरला जाऊन प्रत्यक्ष पांडुरंगाचे दर्शन घेता येत नाही, ते येथील मंदिरात येऊन पांडुरंग परमात्म्याचे दर्शन घेतात. यावेळी बळसाने येथील विठ्ठल मंदिरात हजारोचा जनसागर उसळला. त्यांची चहा पाण्याची फराळची व्यवस्था जय मल्हार मित्रमंडळाकडून करण्यात आली. भाऊसाहेब पाकळे, भुरा मासुळे, जिभाऊ मोरे, अण्णा पद्मोर, योगेश मासुळे, ज्ञानेश्वर हालोरे, दादा हालोरे, रावसाहेब मासुळे, गोपाल धनगर, जय मल्हार मित्र मंडळाकडून अशी व्यवस्था करण्यात आली आहे.
पायी दरवर्षी येत असता त्यांच्यासाठी आम्ही चहा पाणी व केळी फराळाचं वाटप आम्ही दरवर्षी करत असतो व आमचे जय मल्हार मित्र मंडळ यांच्यातर्फे करत असतो. आणि